काय काय नियोजन आहे चार जूनचं सुद्धा आहे त्यावेळेचं कसं नियोजन केलं एकंदरीत सर्व गोष्टींवर काय सांगा एकवीस ते चोवीसपर्यंत दौरा आहे त्यामुळे आज सुट्टी सकाळपासून दौरा सुरू होणार चार जून उपोषण सुरू होणार आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि हे घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही अंतर्वलीत त्या चार जूनला सकाळी नऊ वाजता दहा वाजता आम्हाला सुरू होणार शार्जुला निकाल पण आहे एकीकडे गुलाद उधळला जाईल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही तुमचं उपोषण असेल अनेकांना असं वाटतं की त्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच उलता सुद्धा होणार आहे आणि त्या दिवशी तुमचं उपोषण सुद्धा असणार आहे त्याच्याबद्दल काय असतं ते चालू असते ते बारा महिने येते उलता पालती येते आम्हाला त्या गुलाला थोडा आनंद आहे पडला काय आणि कुणी निवडून आला काय आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलाला आनंद आहे मराठ्यांना आणि ते मुलाला आमच्यासाठी महत्वाचं आहे आमचे लेकरं मोठे झाले पाहिजे समाज मोठा झाला पाहिजे आरक्षण मिळून द्यायचं त्या मुलाला तर आमचा आनंद असणार आहे यांच्या या बोलाला तर आम्हाला काय आनंद आहे त्यामुळं आम्ही ही तारीख ती साडेतीन महिन्यापूर्वी डिक्लेअर केली चार जूनची आज के नाही केली आणि आपण सगळे पत्रकार म्हणून त्याला साक्षीदार आहेत त्यामुळं चार जूनला आमरण नोकेशन होणारच कुठल्या पैसे त्यांचं काय त्यांचं त्यांना तिकडं निकालाचं चालू राहील त्यांच्या आम्हाला काय मराठी आम आमचं काय होणार आहे त्यात भलं आमच्या गोरगरीब महाराष्ट्रातल्या करोडो मराठींचं काय बोलवणार त्यामुळे आम्ही आमच्या लेकरासाठी सगळे महाराष्ट्रातले मराठी अंतर्वालित शांततेचे शांतते सुरू आहे आम्ही शांततेत करतो आणि मिळवणार आत्ताच्या ह्या नेमक्या मागण्या काय काय असणार आहे सरकारला अल्टिमेटम काय असणार मराठा आणि कुणबी एकच ह्या कायदा पारित करायचा सगळे सोयी जांभलबाजून त्यांनी करायची जे केसेस मागं घ्यायचं ठरलेलं आहे त्याही है घ्यायच्या हैदराबादचं गॅजेट लागू करायचं शिंदे समितीला पण एक वर्षाची मुदत वाढ द्यायची हे एकूण मागण्या सरकारला जे माहिती आहे ते सगळे आहित पूर्वीचे आहेत नवीन मागणी काय नाही त्याचसाठी आम्हाला नऊ महिने जावं लागेल कारण तर आंदोलनात नऊ महिने होते आता सगळा मराठा आम्हाला आनंद एकोणाच्या कोणाच्या निकालात किंवा कोणाच्या निवडणुकीत नाही त्यांचा बोलावं डोक्यात पण आमच्या का फाशी घ्यायला होता त्यांचं सुरूच राहील त्यामुळे आम्ही आमचा बोलाव जाण्यासाठी त्या महाराष्ट्रातले मराठी स्वतःच्या लेकरांसाठी आंदोलन ले काही इशारा काही अल्टिमेट सहा जीव पर्यंत द्यावं त्यांनी बोलल्याप्रमाणे लढल्याप्रमाण त्यांनी करावं सहा पर्यंत द्यावं मस्त हे आंदोलन बंद होणार आणि कठोर आमदार उभं असणार कठोर सरकारला जनतेला काय आवाहन करावं कर। तुमच्या प्रोषणासाठी मी त्यांच्या लेकरांसाठी लढतो माझ्या घरोघरी मराठ्यांच्या करोडांचे लेकर मोठे झाले पाहिजेत नोकऱ्याला लागले पाहिजेत शिक्षणात त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत आता जीवनमध्ये ॲडमिशन सुरू होते त्याचं आज हे जर सगळं लागू झालं तर माझ्या मराठ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे म्हणून महाराष्ट्रातल्या महारा मराठा समाजाला हे जाऊ की का आपल्या लेकरांसाठी वेळ द्यायचं शिकायचं आहे काय येते जाती आहेत निवडणूक आहे त्या जातीन कोणी पडत निवडून येईल आपल्या त्यात काय रच नाही आणि त्याच्यात कोणी इंटरेस्ट घेऊ नका मागं हे समाधानं घेतलेलं नाही हे पुढं पण घेऊ नका आपलं आपल्या आरक्षणाचं बघा आपल्या आई स्वप्न असतं आपलं लेकर मोठं झालं पाहिजे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी चार मुल्हाला अंतरवाली सराटेत आमरण मुपुषने आपल्या मराठ्यांनी सगळी शक्ती वापरावी मला पाठबळ सगळ्यांनी आशीर्वाद द्यावं आपले लेकरं आपल्याला मोठे करायचे त्याच्याकडे सगळ्यांनी देण द्यायचं दे बाकीच्या गोष्टीकडं शून्य लक्ष द्यायचं बाकीच्या गोष्टीला महत्त्व द्यायचं नाही सगळ्यांनी राज्यात शांतता राहायचं शांततेत हे करायचं राज्यात कुठे त्यात आंदोलनाचा प्रोग्राम दिलेला नाही सगळे आंदोलन इथंच बहुतेक येणार आहेत मला पाठलो आणि आशीर्वाद द्या आपण एखाद्या जा जागेवर सगळं मिळू समाजाला आपल्या त्यामुळे बाकीच्या गोष्टीत आता लक्षच घालायचं नाही कुठल्या कोणाचं काय ताणतणाव वासू कोणाचं काय असं लक्ष द्यायचं हे हे जर आपल्यावर होणार अन्याय जर बंद करायचं आपला आपल्याला आरक्षण घेणं गरजेचं आहे आणि सत्ता पण गरजेचं आहे परिस्थिती गणे असं काही सांगत वातावरण बऱ्याच ठिकाणी अजून आहे त्याच निकालातर सुद्धा आणखी काही परिस्थितीमध्ये बदल होऊ शकतो असं काही जणांना वाटतंय तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय तुम्ही समाजाला दोन्ही समाजाला काय आव्हान करा नाही दुसऱ्याला काय करणार दुसरी ते त्यांना काय करू शकणार आमच्या ज्यांना झालं गेलं शांततेत राहा काय करतंय कोण काय कुणाची काय टिंगल करतंय कोण कुणाला नव्हतंय कोण काय पोस्ट टाकते त्याच्यावर फक्त बार काढल्याच ठेवा एक महिनाभर होऊ आपल्यावर कोण कोण काय काय अन्याय करते आपल्या काही शाने माणसांचं म्हणणं आहे आपण विषारी येत आपण शाने माणूस की ते आपल्या मराठा समाजात आपणच शांत राहायचं आव्हान करा आम्ही परवाच शांत राहा दुसऱ्याला आम्ही काय आव्हान करणार त्यांना काय गोष्टी घरूनच आणायच्या त्याला मराठा समाज काय करू शकतो त्यांचं आता पहिल्यापासून उद्वशे की शांतता राहू द्यायची नाही जातीजाती ते निर्माण करायचा जाती जातीला एकत्र सोफानं नांदू द्यायचं नाही हिनवायचं बोलायचं मुद्दा अपमानास्पद शब्द वापरायचे हे त्यांचे सवय त्यांना त्यांच्या लोकांनी सांगितलं पाहिजे ना की जाती थेड निर्माण नाही झाला पाहिजे शांतता राहिली पाहिजे हे उच्च प्रतीचे नेते त्यांनी सांगितलं पाहिजे ना राज्य त्यांनी हाताळायचं जिल्हा त्यांनी हाताळायचा पालकत्व त्यांनी घ्यायचं पालकमंत्री ते अधिकारी त्यांचे आहेत त्यांनीच आवा आव्हान केलं पाहिजे ना इथून कुठं जातीय तरी अशी बात राहिली नाही पाहिजे सगळ्यांनी शांत करा त्यांनी करायला पाहिजे त्यांना बळच सांगायचं करा आम्ही आमच्या समाजात सांगितलं बघू किती दिवस नरडायला लागतात शेवटी आम्हाला सुद्धा मर्यादा आहेत आम्हाला सुद्धा अ अन्याय किती दिवस सहन करायचा हा सुद्धा आमचा पुढचा विषय पण तरीही समोर त्याला सुधारण्याला संधी दिली पाहिजे त्याची सुधारणा करायला एक चान्स त्याला दिला पाहिजे बघू सुधारणा करते का एकदा सुधारायला संधी द्या मराठा बांधवांनी शांत रामायणावर कुणी काही म्हणलं तरी उत्तर द्यायचं नाही तर आपण हो आपलं सगळा फोकस आरक्षणावर करायचं आणि अन्याय करतच राहिले तर सत्य जायचं बघायचं म्हणजे अन्याय बंद होत असतो आपलं दोनच डोके लावायचे सध्या मराठा समाजाला रा सगळ्या राज्यातल्या बीडसह सगळ्याच राज्यातल्या की आपल्या आरक्षणापासून ते आटू द्यायचं नाही आपल्याला आरक्षण मिळवायचं हे फायनल आणि अन्याय जर असाच होत राहिला तर सत्तेत गोरगरिबांनी कसं जायचं ती काबीज करायची म्हणजे अन्याय बंद होतो एकदम सोपे मार्ग स्वीकारायची बाकीच्या डोकं लावायचं काय काय नाही फक्त लक्ष ठेवायचं भारताने महिनाभर बघू जे शाने माणसाने आपल्याला सांगितले कोणी कोणी काय मुद्दा होऊन केले शाने माणसाला बघू सध्या शांत सगळ्यांनी राहा दुसरं एक महत्वाचा छगन भुजबळ हे तुमच्या विरोधात अनेक मोठ्या सभा घ्यायचे किंवा सातत्याने बोलत राहायचे ते काय तुमच्याबद्दल सातत्याने बोलताना दिसत नाही ने मग आता बोलत नाही तर काय त्यांना बोलायला मी बोलत ते बोलणार बोल मी बळच नाही आवडतात बघा माझा स्वभाव आहे पहिल्या कोणत्या जिल्ह्यातला असू तो कोणत्या जातीचा असून तो कोणाचा असो मराठ्याचा असला तरी मी सोडत नाही विरोधात बोलला मी अगोदर कोणालाही बोललेलो नाही ज्याची त्याची भूमिका जेणे त्याने ज्याच्या जातीच्या जातीसाठी पार पाडायची शांतता ठेवायची प्रत्येक जातीची जबाबदारी नुसती मराठ्यांची नाही मराठ्यांनी काय ठेका घेतलेला नाही हमेशा शांततेचा बाकीच्या सुद्धा जबाबदारी आपण आपल्या जाती सांगायचं म्हणजे आपण आपली जात मोकळीच सोडायची आणि लोकांना इकडे सांगायचं की तेच जाती करते आणि तुमची जात मोकळी सोडायची पाठीमागून आंधारातून त्यांना सपोर्ट द्यायचा आंधारातून बैठक घ्यायचा अंक करा तमक करा सांगायचं की किती दिवस आणण्या ईडी नाही ना जनताली लोक इड़ नाहीत ना लोक इडे येत आता लोकांच्या लक्षात येईल हा तुम्ही जर डाव टाकणारे नसतात तर तुम्ही सुद्धा मोठं मंद दाखवलं असतं सगळ्याला आव्हान केला आजीबाज शांत राहा सगळे कोणी ओळवळ करायची नाही जाती ती निर्माण नाही झाला पाहिजे इकडून आम्हाला मनायचं जातीवाद करायचं आणि तिकडून जात मोकळी सोडून द्यायची एवढी कुठे लोक नाही येतात हो चला जाऊ दे त्या विषयात काय नाही आम्ही आता बाहेरपणानं सांगितलेले समोर एक सुधारा इलेक्शन आपण मराठा समाज शांत राहा तीन दिवसापासून शांत आहे मराठा पहिलाही शांत राहू ते मुद्दाम डोचित तरीही मराठा शांत एक महिनाभर बघू शांत राहू आपल्याला जे शाण्यामाणसांनी सांगितले ती भूमिका आपण पार पाडली शांत राहा सगळ्यांना बघत राहा कोण काय करते बघू नवी लाजे त्याला त्यांना जाती ती निर्माण करायचं असा शांतता ठेवायची नसत तर ते त्यांच्या आता ते मराठ्यांचं नाही पण आपण मराठ्यांना आव्हान केले शांत राहा मराठा शंभर टक्के शांत आहे मैदा हे अंतिम सत्य माझा मराठा शांत आहे आणि मराठा आरक्षणावर असाच अन्याय होत राहिला तर मराठ्यांनी एकच कार्य सत्तेत घुसावं लागत म्हणजे आपल्या लेकरांवरचा जातीवरचा अन्याय शंभर टक्के पुरा बंद होते दोनच स्वप्न बघायचे बाकीचं सगळं सोडून द्यायचं अन्याय केला तरी सहन करायचं करू दे त्यांना किती अन्याय करतो बघू आपण पाटील बीड जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यांकडून सुद्धा मराठा समाजावरती अन्याय केला जातोय असं बोललं जाते त्या संदर्भात काय त्या होणारच मी सांगितलं ना आताच इकडं फक्त मीडियात बोलायचं आम्ही जातीवाद करत नाही आणि तिकडून जातीला थांबवायचं नाही आणि सगळे त्यांचेच अधिकारी त्यांनाही थांबवायचं त्यांच्या लोकांना बी थांबवायचं फक्त म्हणायचं इकडं आम्ही जातीवाद करत नाही म्हणजे लोक मोकळे सोडायचे आणि इकडून फक्त म्हणायचं गोड बोलल्यासारखं जर खरंच तणाव होऊ द्यायचा नसला खरंच जातीवाद जाती करायचा नसला तर माणूस सरळ सांगतो ना शांत राहा सगळ्यांनी आणि म्हणतच नाही त्याचा अर्थ तवाच लोकांना करतो पण मराठा समाजाला एक विनंती माझी तुम्ही शांत राहा करू द्या काय करायचं पण याचा अर्थ असा नाही तुमच्यावर जरी बेतली घातपात तुमचा होऊ नये बेसाव सुधारू नका तुमचं स्वसंरक्षण करा तुमचं सुद्धा तुम्ही स्वतः स्वसंरक्षण करा पण आपण स्वतःहून काही करायचं नाही कोणी का टाकल्या कोणी फोनवर बोललं कोण कोणकडे गुतीत आहे कोण काय करत आहे कोण कसे काव्य करत डाव करत आहे याच्यावर बारीक लक्ष ठेवा एक महिनाभर शांत राहा आपण आपण समोरच आणि ज्यांना आपल्याला सांगितलं त्याला सांगू असा असा महिन्यात आणण्यात झाला आता काय करायचं सांग आपण मराठा आता शांत केला आणि मराठ्यांनी शांत राहा दोन गोष्टी फोकस करा चार जूनला अमरन उपोषण आपण टाकते ना तो लढा लढायचा आपले लेकरं मोठे करायचे आपल्याला त्या आनंद आहे नाहीच अन्याय बंद झाला तर सत्तापोर गरिबांनी हस्तगत करायचं म्हणजे तुमच्यावरच सगळी दरिद्री जाईल अन्याय जाईल आणि कोणी मग ते बरोबर होते सगळं सगळं स्वतःसारखं सळ होत आपण आता शांत राहा